नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस डिसेंबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल जो काय पाऊस झाला तो नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगरातील काही भाग, जळगावमध्ये पावसाच्या नोंदी झाल्यात. त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, वर्धा या ठिकाणीसुद्धा पाऊस पडला. मात्र जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा हा पाऊस उत्तरेकडे राहिला. यामागचं कारण म्हणजे जे काही जोडक्षेत्र राज्याच्या दक्षिणेपर्यंत किंवा मध्यवर्ती भागापर्यंत खाली येईल असं वाटलेलं, हे जोडक्षेत्र हे मध्य प्रदेश आणि राज्याच्या अतिउत्तरेकडील भागांपर्यंतच खाली आलं. वेस्टर्न डिस्टर्बन्सची ट्रपसुद्धा फक्त अतिउत्तरेकडील भागाकडेच त्याचा प्रभाव राहिला. त्यामुळे राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पाऊस हा पाहायला मिळाला नाही. बाष्प बऱ्याच प्रमाणात होतं. सकाळ सकाळ किंवा ब दुपारपर्यंत राज्यातील बऱ्याच भागांमध्ये ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात होतं. मात्र हे जे काय वातावरणातील प्रणाल्या होत्या या अपेक्षेपेक्षा थोड्याशा उत्तरेकडे राहिल्यामुळे या बाष्पापासून राज्यात पाऊस हा पाहायला मिळाला नाही. बाकी काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. सध्याची स्थिती पाहिली तर नाशिक, धुळे आणि जळगावच्या अतिउत्तरेकडील भागात हलक्या पाऊस सरी अधूनमधून होणार होत आहेत, पण हा पाऊस सार्वत्रिक नाही, काही भागांसाठीच होतोय आणि थोड्या वेळासाठीच आणि मोठ्या प्रमाणाचा हा पाऊस सध्या तरी या ठिकाणी नाही. आणि राज्याच्या इतर ठिकाणी विशेष ढग नाहीत. मुंबई, ठाणे, पालघरकडे थोडंसं ढगाळ वातावरण पाहायला मिळते. पुणे, सातारा, कोल्हापूरकडे सुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र हेही ढग काही विशेष नाहीत. आणि जे त्या चोवीस तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागामध्ये थोडाफार मध्यम किंवा हलका पाऊस होऊ शकतो. राहिलेले धुळे, नंदुरबारचे भाग असतील, जळगाव, बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी ढगाळ हवामान विशेष करून जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. आणि काही ठिकाणी म्हणजे सार्वत्रिक नाही, एक दुसऱ्या भागांमध्ये हलके थेंब किंवा हलक्याशा सरी होऊ शकतात. राज्याच्या इतर ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज दिसत नाही. इतर ठिकाणी हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.